vaishnavi hagawane आत्महत्येनंतर फरार झालेला सासरा rajendra hagawane आणि दीर सुशील हगवणे यांना शुक्रवारी पहाटे बावधन पोलिसांनी बेड्या ठोकल्या. पोलिसांनी त्यांना पुण्यातील स्वारगेट परिसरातून ताब्यात घेतलं. त्यानंतर दोघांना पोलिसांनी बावधन पोलीस ठाण्यात आणलं. या ठिकाणी त्यांची प्राथमिक चौकशी करण्यात आली. मात्र ज्यावेळी rajendra hagawaneला पोलीस ठाण्यात आणलं तेव्हा त्याचा माज कायम होता. दोन्ही आरोपींना पोलिसांच्या गाडीतून जेव्हा पोलीस ठाण्यात आणलं गेलं तेव्हा गेटवर उभ्या असलेल्या काही पत्रकारांनी rajendra hagawaneवर प्रश्नांची सरबत्ती केली. तुझ्यावर खुनाचा आरोप आहे, तुला पश्चाताप होतोय का, असा प्रश्न विचारल्यावर rajendra hagawane यांनी आपला माज कायम ठेवत चीड आणणारी रिॲक्शन दिली आहे. पत्रकारांना rajendra hagawaneला उद्देशून, राजेंद्र तुला काय बोलायचं आहे का? अरे तुझ्यावर खुनाचा आरोप आहे, हगवणे तुला काही बोलायचं आहे का? तुला पश्चाताप होतोय का? असं एका पाठोपाठ एक प्रश्न विचारले. हे ऐकल्यानंतर rajendra hagawaneनं हातवारे करत नकारार्थी मान डोलावली. हा सगळा प्रकार मीडियाच्या कॅमेऱ्यात कैद झालाय. त्यामुळे पोलिसांनी अटक केल्यानंतरही rajendra hagawaneचा माज उतरला नसल्याचं दिसून आलंय. मिळालेल्या माहितीनुसार 7 मे रोजी वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचा मृतदेह औंध रुग्णालयात पाहण्यासाठी हे दोघे इंडिवर कारनं दाखल झाले होते. त्यावेळी अटकेची शक्यता लक्षात येताच त्यांनी तात्काळ गाडी बदलून थार गाडीनं पळ काढला. त्यानंतर त्यांनी मुहूर्त लॉन्स, पवना डॅम जवळील बंडू फाटक यांच्या फार्म हाऊसवर मुक्काम केला. 18 मे रोजी थार गाडीनंच त्यांनी आळंदी आणि वडगाव मावळ परिसरात मुक्काम केला.